नमस्कार मित्रांनो, सर्वांचं सर्वप्रथम अ, स्वागत आहे अ, Sahyadricha Rakhndar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. अ, तर मित्रांनो, दिवाळीच्या सुट्ट्या चालू आहेत आणि त्यामध्येच सर्व आपली मित्रमंडळी एकत्र आली आहे. आणि एक विशेष म्हणजे अ, पालघरवरून आमचे मित्र, आमच्या सर्वांचे मित्र अश्विन हे पण आज आपल्यासोबत आहेत. अ, त्याचमुळे आपण जो आपल्या पाठीमागे आहे अ, नवरा नवरीची डोंगररांग, अर्थात म्हणजेच अ, varhadi dongrrang, याची आपण आज भटकंती करणार आहे. पाहू शकता की ही नवरा नवरी डोंगररांग. तर चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलो आहोत वऱ्हाडी डोंगर रांगेच्या पायथ्याशी असलेल्या जंगलामध्ये. अनेक लहान मोठ्या वनस्पतींनी सुसज्ज असं सुंदर जंगल. या जंगलामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, पक्षी, वेगवेगळ्या अ, औषधी वनस्पती देखील आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये विशेष म्हणजे हिरडा ही औषधी वनस्पती मोठ्या प्रमाणावर आढळते. जंगल भटकंती दरम्यान मित्रांनो आपण पाहू शकता याच ठिकाणी आपल्याला एक अ, छोटीशी गुफा अ, जी आहे तिच्या समोर आहोत आपण. आणि एकंदरीत असं वाटतं की जो अ, हायनाच म्हणजे तरस हा जो प्राणी आहे अ, याच्या राहण्याचं एकंदरीत हे ठिकाण असावं. आणि आपण पाहू शकतो आतमधून अ, थोडंसं अंधार आहे, त्याच्यामुळे टॉर्चचा आपण अ, सहारा घेतोय. तर चला तर मित्रांनो, जंगल भटकंतीचा आनंद घेत आपण आपल्या पुढच्या मार्गाला जाऊया. मित्रांनो, बऱ्याच वेळ जंगल भटकंती झाल्यानंतर आपण एकदम घळईच्या पायथ्याशी आलेलो आहोत आणि इथून जो दिसणारा नजारा आहे आपण समोर पाहू शकता की जे समोर दौंड्या डोंगर दिसतोय आपल्याला. त्याच्यानंतर जे आमचं गाव आहे आजनवळे ते ते समोरच आपल्याला खाली दिसतंय. पुढच्या साईडला पडलं तर माणिकडोह जे धरण आहे त्याचं बॅकवॉटर आपल्याला पाणी पाहायला मिळतं. त्याच्यानंतर समोरच चावंड किल्ला, अ, चावंड किल्ला आहे. चावंड किल्ल्याच्या अगदी बाजूला शंभूचं डोंगर, त्याच्यानंतर फांगडीचं पहाड आणि त्याच्यानंतर आंबोलीचा जो अ, ढाक आहे तो पण पाहायला मिळतो. आणि सूर्य अस्ताला आलेला आहे मित्रांनो. आणि आता जे आहेत आम्ही घळईची वाट ती सर करतोय, ते चढण्याचं आम्ही काम करतोय. तर मित्रांनो पाहू शकता पंधरा वीस मिनटं झाले आपण या जी खिंड आहे तिची वाट अ, सर करतोय. मित्र पण खूप थकलेले आहेत आणि इथून जो समोरचा नजारा आहे तो पण खूप छान आहे.
तर मित्रांनो फायनली आपण पोचलो आहोत वरती एंड पॉईंटला येऊन थांबलेलो आहोत. आणि आपण पाहू शकता जो नजारा आहे आसपासचा, खूप छान असा नजारा आहे. तर मित्रांनो पाहू शकता सूर्य अस्ताला गेलेला आहे आणि खूप छान असा सनसेटचा जो नजारा आहे. आणि इथे पाहू शकता आपल्याला हरणांचा सॉरी सांबरांचा दर्शन झालेलं आहे. आणि पाहू शकता त्यांना आपण कोणतीही प्रकारची त्रास देण्याचा प्रयत्न नाही करणार आहेत मित्रांनो. पण वऱ्हाडी डोंगर रांगेवर मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला जे सांबरं आहेत ते पाहायला मिळतात. पाहू शकता मित्रांनो, आले आले आपलं दर्शन जे आहे ते झालेलं आहे. अशा खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसणार आहेत मित्रांनो सांबरं. आणि जो सनसेटचा नजारा आहे तो पण आपल्या डोळ्यासमोर आहे मित्रांनो, पाहू शकता. तर मित्रांनो आता आपण वऱ्हाडी डोंगर रांगेवर आहेत आणि इथे आपल्याला समोर नवरा नवरी सुळका दिसतो आणि त्याच्यानंतर इथे ऐतिहासिक Naneghat तो दिसतो. त्याच्यानंतर या साईडला पूर्ण आपला जो आहे माळशेजचा जो परिसर तो पाहायला मिळतो. आणि आता आम्ही जात आहोत पुढे. तर मित्रांनो साडेपाच वाजून गेलेले आहेत आणि आपण अंधार पडण्याच्या अगोदर पाण्याच्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून तिथे आपण जाऊन जेवण बनवू शकतो. चला तर मग. तर मित्रांनो फायनली आपण पाण्याच्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि याच ठिकाणी Kailas, विकी आणि अजित यांचं चूल पेटवण्याचं काम चालू आहे आणि इथेच आपण जेवणाचे जेवण बनवण्याचं काम इथे चालू करणार आहोत आता थोड्या वेळामध्ये.
मित्रांनो स्वयंपाक आपला चालू आहे, भात शिजतोय छानपैकी. आणि या साईडला आपलं कालवण पण जे बनवलं आहे त्याला पण बऱ्यापैकी उकळी वगैरे आलेली आहे. आणि आता आम्ही जात आहोत खेकडी पकडण्यासाठी, त्यासाठी वेगळं Trap पण आणलेलं आहे आणि पाहूया किती खेकडे भेटतात आपल्याला. चला तर मग खेकडी पकडण्यासाठी आपण एक Trap पण आणलेला आहे. पाहू शकता या पद्धतीचा आहे. फक्त त्याच्यामध्ये जे चिकनचे वगैरे जे हे असतं वेस्टेज वगैरे असतं ते आतमध्ये टाकलं जातं आणि खोल ठिकाणी त्याला ठेवून दिलं जातं. त्याच्यानंतर हा जो Trap आहे तो आपण दुसऱ्या दिवशी सकाळी काढणार आहोत आणि त्याच्यानंतर पाहू उद्या सकाळी किती खेकडी वगैरे त्याच्यामध्ये मिळतात. आणि तसं पण आज आपल्याला जेवढे खेकडी मिळतील ते जुरीला ते पण आपण पकडणार आहोत. अशा पद्धतीने आपला Trap आता सेट होतोय,
तिच्या आत गेलं तर
त्याच्या आतमध्ये टाकलं जाते. Trap रेडी ना आता? Trap आता फिट करतो मित्रांनो आपण. आणि आता आपला जो Trap आहे तो एकदम रेडी झालेला आहे ठेवण्यासाठी. तर चला तर मग आता.
खायचं आहे.
तर मित्रांनो मगाशी आपण Trap तयार केला होता आणि हा जो Trap आहे तो आपण इथं या खोल पाण्यामध्ये इथे सोडून देणार आहोत. तर सर्व मित्रमंडळी पण आलेले आमच्यावरून आणि एक खोल पाणी आहे याच्यामध्येच आपण हा Trap सोडणार आहोत आणि उद्या सकाळ आल्यानंतर एकदा परत चेक करणार आहोत याच्यामध्ये किती खेकडे आपल्याला मिळतात. तर थोडंसं आता पुढच्या साईडला टाकतो मध्यभागामध्ये. आणि हा जो हातामध्ये माझ्या जो रशी आहे तो एक साईडला बांधून ठेवावा लागेल किंवा त्याच्यावरती दगड ठेवण्यास ठेवून तो हे करावं सेट करावं लागेल. तर मित्रांनो पहिली खेकड आपल्याला मिळालेली, साईज पण एकदम छोटीशी. तर जाऊ द्या, काय नाही आता जाऊ द्या. मित्रांनो दुसरी पण आहे, साईज थोडीशी छोटी आहे पण आपल्याला खेकडीच मिळाली नाही, त्याच्यामुळे आता हे आपण घ्यावंच लागणार. अरे बघ मस्त साईज आहे बरं तिची.
मोठी साईज आहे रे.
वा, आतापर्यंत सगळ्यात मोठी खेकड मित्रांनो पाहू शकता. मेल आहे हा, चांगली साईज आहे बऱ्यापैकी, म्हणजे आतापर्यंत जेवढे खेकडे मिळाले त्याच्यापैकी ही सगळ्यात बेस्ट साईज आहे एवढी. चला पाहू शकता हा आमचा पूर्ण सेटअप एकदम मस्त. या साईडला टेंट वगैरे सगळं सेटअप झालेलं आहे आणि इकडे मस्तपैकी शेकोटी वगैरे चालू आहे आणि खूप छान, खूप दिवसानंतर सगळे मित्रमंडळी आज एकत्र आलेली पाहू शकता. तर मित्रांनो, सर्व मित्रमंडळीचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आज दिवसभर स संपूर्ण भटकंतीमुळे खूप थकवा निर्माण झालेला आहे. तर आता आम्ही सर्वजण थोडीशी विश्रांती घेतो. तर चला तर मित्रांनो, भेटूयात उद्या सकाळी आपण. सुप्रभात मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. आणि पाहूयात सकाळी सकाळी आपल्या टेंटमधून जो समोर डवले डोंगरावर दिसणारा सूर्योदय, खूप छान असा नजारा आहे. पाहू शकता सुंदर सकाळ आणि या सुंदर सकाळची सुरुवात आपली झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, तर आता आपण वऱ्हाडी डोंगर रांगेवर आहेत आणि वऱ्हाडी डोंगर रांग जरी खालून खूप छोटी दिसत असेल तरी पण जो वरचा परिसर आहे तो खूप मोठा आणि विस्तीर्ण असा परिसर आहे. तर पाहू शकता मित्रांनो आपण हा सगळा परिसर, वऱ्हाडी डोंगर रांगेवरून दिसणारा परिसर. आणि आता आपण जात आहोत मित्रांनो bhairavgad, मोरोशीचा bhairavgad त्या साईडला जाणार आहोत. म्हणजे आपल्या varhadi dongrrang रांगेवरून मोरोशीचा bhairavgad पाहणार आहोत. चला तर मग मित्रांनो जाऊयात मोरोशीचा bhairavgad पाहण्यासाठी. वऱ्हाडी डोंगर डोंगर रांगेवरून कसा नजारा दिसतो भैरवगडाचा, त्यासाठी चला पाहूयात. आता आपण वऱ्हाडी डोंगर रांगेवर आहोत आणि varhadi dongrrang रांगेचा जंगल ट्रेक करत आहोत. तर आपण पाहू शकता जंगल किती सुंदर आहे, खूप घनदाट असं जंगल आहे, खूप घनदाट असं जंगल आहे आणि या जंगलामधून आपला जो प्रवास आहे तो चालू आहे. तर मित्रांनो पाहू शकता खूप मोठं तर नाही आहे पण घनदाट नक्कीच आहे. मागच्या पावसामध्ये उन्मळून पडलेली झाडं आपण पाहू शकतो. त्याचप्रमाणे इथे मोठ्या प्रमाणावर आढळणारे सांबर प्राणी, त्याच्या त्याचनंतर वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी इथे आपल्याला पाहायला मिळतात. आपण पाहू शकतो सांबर हा प्राणी इथे मोठ्या प्रमाणावर आढळतो आणि त्याचमुळे त्यांच्या बसण्याची जागा वगैरे या साईडला आपल्याला दिसून येतात. या पूर्ण जंगलामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर सांबर ही जे प्रजात आहे ती खूप मोठ्या प्रमाणावर दिसते आपल्याला. आणि कालच आम्ही ज्यावेळेस डोंगरावरती आलो त्यावेळेस आल्यानंतरच पहिलं दर्शन आमचं सांबरांचं पहिलं दर्शन झालं. तर मित्रांनो थोडासा जंगल ट्रेक करून पाहू शकता तुम्ही खूप छान असा नजारा. मोरोशी आणि माळशेज घाट यांच्या दरम्यानचा जो हा जो परिसर आहे तो आपण पाहू शकता. तर मित्रांनो समोर जो आपण पाहत आहोत तो मोरोशीचा bhairavgad आहे आणि आता आपण आहोत varhadi dongrrang रांगेवरून आणि varhadi डोंगर रांगेवरून दिसणारा हा मोरोशीचा bhairavgad. तर मो मोरोशीचा bhairavgad मित्रांनो महाराष्ट्रातील एक खूप असा अवघड असा एक किल्ला आहे. याचंच कारण असं की त्याच्यावरती जाण्यासाठी ज्या पायऱ्या आहेत त्या थोड्याशा खराब झालेल्या आहेत, म्हणजे तुटलेल्या आहेत, त्याच्यामुळे वरती जाण्याचा मार्ग आहे तो एकदम खडतर झालेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण जात आहोत varhadi डोंगर रांगेमधील एक सर्वात मोठी गुफा, जिने आजपर्यंत ज्या स्थानिक लोकांना मोठ्या प्रमाणावर आश्रय दिला आहे. आणि आता मित्रांनो तुम्ही पाहू शकता हिवाळ्याचे दिवस आहेत तरी पण त्याच्यावरून जो दिसणारा आपल्याला वॉटरफॉल आहे छोटासा, तो आपण आता इथे पाहू शकतो. आणि या साईडला इथे ही छोटीशी गुफा आहे, परंतु जे स्थानिक लोक कधी varhadi डोंगर रांगेवर येतात तर ते या साईडला मुक्काम वगैरे करतात. आणि इथेच छोटीसं असं सायळ या प्राण्याचं जे गुफा आहे ते पाहू शकतो आपण. तर त्याचं हे स्थान आहे आणि आजूबाजूला पूर्ण. रात्री आपण खेकडी पकडण्यासाठी एक Trap लावला होता, तर आता तो Trap काढण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. तर पाहूयात किती खेकडी मिळाली आपल्याला. फायनली आम्ही ट्रॅपच्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि रात्री आम्ही याच ठिकाणी Trap लावला होता. पाहूयात इकडे खे किती खेकडी मिळतात आपल्याला. खूप साऱ्या तर नाहीत मित्रांनो. किती आहेत अश्विन? तीन चार पाच सहा खेकडी मित्रांनो आम्हाला मिळालेल्या आहेत.
सहा.
छोट्या मोठ्या साईजच्या खेकडी आहेत. तसं काम झालेलं आहे आमचं. मित्रांनो ट्रॅपमध्ये आपल्याला पाच सहा खेकडी मिळाल्या होत्या. तर संकेत आता त्या खो खेकडी खोलतो, तर पाहूयात. आडवे कर ना संकेत, नाही तर चिकन पकडलं का ते? चांगल्या साईजचे मित्रांनो, हे पाहू शकता. वेळेअभावी आपण रेसिपी नाही बनवू शकत मित्रांनो, त्याच्यामुळे मित्रमंडळीचं म्हणणं असं आलं की ते आपण भाजूनच खाऊ, कारण सकाळीपासून खूप दमलेलो आहे आणि परतीचा प्रवास पण करायचा आहे, त्याच्यामुळे थोडासा नाश्ता करून आता आम्ही निघतोय.
लगेच
ही उलटीवर.
कोणत्या खेकडे घे घ्या ती बुजली.
आम्हाला पण लिंबू द्या रे. गुल लिंबू द्या ना.